थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर? प्रीतीसंगमावर अजित पवार रोहित पवारांची भेट. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार आणि संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी आहे. या निमित्तानं यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या प्रीतीसंगम या समाधीस्थळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार हे दाखल झाले होते. त्यानंतर काही वेळातच तिथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे देखील पोहोचले. काका पुतण्याच्या या भेटीवेळी अजित पवार यांनी रोहित पवारांची फिरकी घेतल्याचं पाहायला मिळालं. रोहित पवार यांचं विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर अजित पवारांनी अभिनंदन केलं आणि मिश्किलपणे काकाचं दर्शन घे असंही म्हटलं. त्यानंतर रोहित यांनीही अजित पवारांच्या पाया पडत आशीर्वाद घेतल्याचं पाहायला मिळालं. रोहित पवार यांचा कर्जत जामखेडमध्ये थोडक्या मतांनी विजय झाला आहे. यावरून चिमटा घेत अजित पवार आजच्या भेटीवेळी त्यांना म्हणाले की, शहाण्या थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? दरम्यान, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही आज सकाळी प्रीतीसंगम इथं जात आपले राजकीय गुरू यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन केलं.
दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? Best of luck.